50, 2600, 5, 10, सव्वा, साडे 2700 रुपये, 5, 10, 50, 2750 रुपये, 27.5, 27.5, 27.5, 27.5, 28.
5, सव्वा, 27, 5, 50. मांडा.
काय करू? 2000 रुपये विकर रे. 20, 23.5, 3.75, 2400, 2500 रुपये, 25, 25.25, 26, 2600 रुपये विकर रे.
साडे मांडा 2500. 26.
रुपये 2200 रुपये, 2200 रुपये गुलटी कर रे.
भारी हा, एकसारखं आहे.
दिवी नाही. 25, 25.25, 25.5, 26, सव्वा 2700 रुपये, 2700 रुपये, 2700 रुपये विकर रे.
साडे साडे गाडी कसं काय?
28, 28.25, 28.5, 29.75, 29, 29.25, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये, 3000, 3000 रुपये.
50. मला 29. मला 3000.
माऊली बोलायचं.
करा माऊलीला.
3000, 3000 रुपये माऊली कर रे. 25.5, 2600 रुपये, 26.25, 26.5, 27, 27.25, 27.5, 7.75, 28, 28, सव्वा, साडे पावणे 2900 रुपये, 2900 रुपये डबल बी कर रे.
26. साडे साडे माडा 29.
रुपये 22, 22.5, 2300 रुपये, 23.5, 2350 रुपये, 2350 रुपये किती कर रे.
22. 23. माडा 27.
27, 27.5, 28, सव्वा, साडे 2900 रुपये, 2900, 2400, 2500, 25.5,
2500.
ओय मांग्या, खाली वय.
2600.
2600 रुपये, 26.25, 26.5, 27.75, 27, 2700 रुपये डबल, 1800 रुपये, 18.25, 18.5, 19.75, 1900 रुपये दीपक सहारा कर रे.
26.5. माडा 28. 18. 18.5. 50.
21, 21.5, 2200 रुपये, 22.5, 2250 रुपये गुलटी कर रे.
माडा 22.
दिवी कर. 23, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.25, 27.5, 7.75, 2800 रुपये, 2800 रुपये, 2800 रुपये कर डबल बी कर.
2500. माडा 26. माडा 28. 28.5. 28. 10.
2010, 25, 50, 2050, 2050, 23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 28, 28.5, 2900 रुपये, 2900 रुपये डबल बी कर रे.
50. 26. माडा 28. माडा 28.